देवाची कुठलीही पूजा झाल्यावर आपण आरती करतो आणि तेव्हाच ती पूजा पूर्ण होते असं म्हटलं जातं. आरती करण्याची देखील एक विशिष्ट पद्धत आहे. आरती म्हणजे देवाची स्तुती करणे. शास्त्रोक्त पद्धतीने आरती केल्याने चांगले परिणाम मिळतात असं म्हणतात. तसेच पूजेदरम्यान काही उणीवा किंवा चुका झाल्या असतील तर त्यांची क्षमाही मिळते. धर्मग्रंथातील आरतीच्या वर्णनात एका संस्कृत श्लोकात असे म्हटले जाते की मंत्राशिवाय किंवा कोणत्याही कृतीशिवाय म्हणजेच आवश्यक कर्मकांडाशिवाय जर पूजा करत असाल तर त्यानंतर आरती केल्यास त्यात पूर्णता प्राप्त होते, म्हणूनच आरती केली जाते. त्याचबरोबर प्रकाश हे ज्ञानाचे प्रतीक आहे. भगवंत प्रकाश आणि ज्ञानाच्या रूपात सर्वत्र आहे, म्हणून आरतीच्या माध्यमाने प्रकाशाची पूजा ही देवाची उपासना मानली जाते. आरती करताना 1, 5, 7 किंवा विषम संख्येचे दीप लावून आरती करावी. साधारणपणे 1 किंवा 5 दिवे लावून आरती केली जाते. आरती करताना भक्ताने हातात धरलेली आरती अशा प्रकारे फिरवावी की त्याचा ओम आकार तयार होईल. अशा प्रकारे आरती करताना भगवंतांच्या गुणांचा जप करण्याबरोबरच मंत्रांचाही जप करावा. दिव्याच्या ज्योतीची दिशा पूर्व दिशेला ठेवल्यास आयुर्मान वाढते, पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढते, दक्षिण दिशेला ठेवल्याने नुकसान होते आणि जर ज्योत उत्तर दिशेला असेल तर आर्थिक लाभही संभवतो. भक्तीने केली गेलेली पूजा आणि त्यानंतर केली जाणारी आरती यामध्ये इतकी शक्ती असते की त्यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. शास्त्र म्हणतं की कोणतीही पूजा अर्चना ही आरती केल्याशिवाय पूर्ण मानली जात नाही आणि म्हणूनच पूजेच्या दरम्यान आरती करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आरतीला निरांजनक देखील म्हटलं जातं. निरांजनाचा अर्थ आहे की विशेष रूपात प्रकाशित करणे, म्हणजेच देवपूजेपासून प्राप्त होणारी सकारात्मक शक्ती मनाला उजळून व्यक्तिमत्वाला उज्ज्वलित करत असते. शास्त्र म्हणतात की अग्नी हीच पृथ्वीवर सूर्याचे बदललेले रूप आहे. असे म्हणतात की अग्निदेवाला साक्षी मानून त्याच्यासह केलेल्या प्रार्थना यशस्वी होतात. स्कंद पुराणानुसार परमेश्वर श्री विष्णूंनी स्वतः सांगितले आहे की जी व्यक्ती असंख्य तुपाचे दिवे लावून माझी आरती करेल ती कोटी कोटी काळापर्यंत स्वर्गलोकात वास्तव्य करेल. जी व्यक्ती माझ्या पुढे होणाऱ्या आरतीचे दर्शन करेल ती शेवटी परमपद मोक्ष प्राप्त करेल. जी व्यक्ती माझ्यापुढे भक्तिभावाने कापूर आरती करेल ती माझ्यात म्हणजेच अनंतात प्रवेश करेल. जरी मंत्राशिवाय किंवा क्रियेशिवाय माझी पूजा केली आहे, पण माझी आरती केल्याने ती पूजा पूर्ण होईल.
आरती करणं हे अतिशय सोपं माध्यम आहे, ज्याच्याद्वारे दैवी शक्तींना पूजेच्या स्थळी पोहोचण्याचे मार्ग मोकळे होतात. पूजेनंतर नियमाने आरती केली तर मिळणाऱ्या पूजेच्या फळात वाढ होते असं म्हणतात. आरती करण्यापूर्वी आरतीचे ताट सुंदर पद्धतीने सजवून घ्यावे. यासाठी तांब, पितळ किंवा चांदीचे ताट घेऊ शकता. नंतर ताटात कुंकू, अक्षता, ताजे फुलं आणि प्रसादासाठी काही गोडधोड ठेवावे. माती, चांदी, तांबे किंवा पितळाच्या दिव्यात साजूक तूप किंवा कापराचा दिवा आरतीसाठी लावावा. गव्हाच्या पिठाचा दिवा देखील पूजेसाठी शुभ मानला जातो. असं म्हणतात की आरती दिवसातून 1 ते 5 वेळा देखील करू शकतो, पण साधारणपणे घरात सकाळ आणि संध्याकाळ आरती करावी. वेगवेगळ्या देवांची स्तुती करण्यासाठी वेगवेगळे वाद्ययंत्र वाजवून आरती केल्याने देवी देव त्वरित प्रसन्न होतात असं म्हणतात. त्यांच्यावर देवी देवतांची कृपा राहते असंही पुराणात म्हटलं जातं. आरती करताना सर्वप्रथम देवाच्या पायाकडून 4 वेळा फिरवावे, नंतर नाभीच्या दिशेने 2 वेळा आणि तोंडाकडे नेऊन 1 वेळा फिरवावी. अशा प्रकारे 7 वेळापेक्षा जास्त आरती करावी. आरती केल्यानंतर दोन्ही हाताने आरती घेण्याच्या मागे देखील तथ्य आहे. असं म्हणतात की ईश्वराची शक्ती त्या ज्योतीमध्ये समाविष्ट झालेली असते, ज्याला भक्त आपल्या डोक्यावर घेऊन धन्य होतात. आरती केल्यानंतर शंखांमधील पाण्याला शिंपडणं देखील शुभ मानलं जातं. कोणतीही पूजा किंवा सणाच्या दिवशी तूप, कापूर किंवा तेलाचा दिवा लावून आरती केल्याने वातावरण सुवासिक होतं, ज्यामुळे सभोवतालची नकारात्मक ऊर्जा दूर होऊन तिथे सकारात्मक ऊर्जेचं प्रसरण होतं आणि घरातील सदस्यांना कीर्ती आणि मान मिळतो. तुम्ही पूजेनंतर घरात कोणकोणत्या आरत्या करतात आणि तुम्हाला आत्ता सांगितलेल्या गोष्टी आधी माहिती होत्या का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.